फास्ट चला, खूप महत्त्वाचं असं लेक्चर होणार आहे. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला लवकर लवकर चला, खूप महत्त्वाची अपडेट प्रत्येक गोष्टीबद्दल आज आपण या लेक्चरमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. परंतु त्याआधी माझा आवाज क्लिअर आहे का, सर्व गोष्टी क्लिअर आहे का एवढं सांगा, then आपण लेक्चर चालू करूयात. चला, खूप महत्त्वाचं असं लेक्चर आहे, खूप जबरदस्त अशी माहिती तुम्हाला या लेक्चरमध्ये मिळणार आहे. माझा आवाज वगैरे क्लिअर आहे का सर्व गोष्टी सांगा, कारण सरळ सेवेच्या जाहिराती ह्या कधी येतील ह्या तुम्हाला सर्व गोष्टी आज मी सांगणार आहे. परंतु महत्त्वाचं म्हणजे ह्या गोष्टी क्लिअर असायला पाहिजेत की आपण जानेवारी महिना संपणार आहे, फेब्रुवारी मार्च सर्व इलेक्शन संपतील, मग जाहिराती येतील का, येणार तर कुठल्या बेसवरती येणार, ह्या सर्व गोष्टीबद्दल मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. चला लवकर लवकर या. सर्व क्लिअर आहे का सांगा फक्त, सर्व क्लिअर आहे का? चलो जल्दी जल्दी फास्ट फास्ट बताइए. खूप महत्त्वाचं असं लेक्चर होतंय तुमचं. चला ओके, चलो सर्व गोष्टी क्लिअर असतील. मनीष सर DHS add सर्व गोष्टीबद्दल सांगतोय, परंतु सर्व क्लिअर आहे का? चला लवकर लवकर. सर्व गोष्टीबद्दल सांगतोय, परंतु सर्व क्लिअर आहे का? ओके चलो, काही प्रॉब्लेम असला तर सांगा मला. ओके, तर बघा, saralseva bharti 2026 ही MPSC कडे गेलेली आहे का नाही ह्या गोष्टीबद्दल सर्व टेलिग्राम चॅनलमध्ये वेगवेगळे GR, वेगवेगळ्या मॅसेजेस पुटअप होत. आपल्याला यामधून काय घ्यायचं आहे, krushisevak भरतीबद्दल सुद्धा बोलणार आहे. तर या जाहिराती येणार का खरंच, तर कुठल्या जाहिराती अशा आहेत की त्या जाहिराती येऊ शकतात, ह्या सर्व जाहिरातीबद्दल मी तुम्हाला आज इत्थंभूत माहिती देणार आहे. परंतु त्यासाठी चला तर बघा पुढे जातो मी पुढच्या स्लाइडवर, मेन स्लाइडवरती येतो आणि मेन तुम्हाला सांगतो. तर बघा, आपलं हे टेलिग्राम चॅनल आहे, जवळपास 33,000 मुलं इथे जॉईन आहेत. हे टेलिग्राम चॅनल तुम्ही सर्वांनी पहिली गोष्ट जॉईन करून घ्या, खूप महत्त्वाचं टेलिग्राम चॅनल आहे, सर्वांसाठी आहे, त्यामुळे ती तुम्ही सर्वजण जॉईन करून घ्या. ठीक आहे, MPSCचा सिलेबस वगैरे सगळं गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, पण तुम्ही ह्या गोष्टी ऐकण्यासाठी इथं आलेला आहात. ठीक आहे, चला पुढे जातो. ह्या गोष्टी सर्व ग्रुपमध्ये व्हायरल होत आहेत, परंतु याचं व्हायरल तथ्य तुम्हाला माहिती आहे का? आता मला सांगा, तलाठी 1700 भरती मागच्या 4 महिन्यापासून फिरते, परंतु अजून याचा कुठला GR नाही, काय नाही, काहीच नाही आहे. मग ही तुम्ही या गोष्टीबद्दल कसं काय तुम्ही म्हणू शकता की talathi bharti येईलच? या गोष्टीबद्दल काही आहे का तुमच्याकडे? अजून काहीही प्रूफ नाही. नगर परिषद जिल्हास्तरीय 3100 पदं. आता तुम्ही म्हणाल की सर जिल्हास्तरीय पदं कुठले, MPSC पदं कुठले, सगळं सांगतो. arogyasevak भरती गट क आणि गट ड तब्बल 5000 प्लस जागा, ह्या कशा येतील याबद्दल सुद्धा सर्व सांगतो. krushisevak भरती nagarparishad bharti राज्यस्तरीय होईल काही MPSC मार्फत होतील का कुठल्या मार्फत होतील हे सुद्धा सांगतो. शासनाच्या विचाराधीन आहे, लवकर समजेल कुठल्या MPSC कडे जाणार आहे. 30 ते 35 दिवसात तुम्हाला जाहिराती बघायला मिळते. आता हा मेसेज टेलिग्रामवरती फिरला, परंतु या मागचं व्हायरल सत्य तुम्हाला माहिती आहे का? ते व्हायरल सत्य जर माहिती असेल तर तुम्हाला या गोष्टी क्लिअर होतील. चला पुढे सांगतो. पहिली गोष्ट मी करतो की नगर परिषदच्या जिल्हास्तरीय पदे कुठली असतील. नगर परिषद ही जाहिरात सर्वात आधी येण्याची का दाट शक्यता आहे? तर बघा, ही जाहिरात <coughs> TCS किंवा IBPS कडे जाऊ शकतो. मी आधी यावरती का बोलतो TCS किंवा IBPS, कारण MPSC कडे जर कुठली जाहिरात गेली तर आधी MPSCचं परिपत्रक लागणार. हे परिपत्रक अजूनही कुठल्याही प्रकारचं आलेलं नाहीये, त्यामुळे मी MPSC वर सध्या बोलत नाही. सध्या बोलतोय TCS आणि IBPS, की जे TCS चे पद आहेत, जे IBPS चे पद आहेत, याबद्दल जाहिरात येते का याबद्दल मी आज बोलणार आहे. ठीक आहे, चला तर बघा, वरिष्ठ लिपिक, लिपिक, वायरमन, उद्यान सहाय्यक, वाहन चालक, शिपाई, इतर पदे. आता ह्याच्या जागा किती येऊ शकतात तर मी तुम्हाला सांगतो. नाही म्हटलं तरी ह्या जागा 3100 प्लस ह्या जागा येतात. यासाठी ॲग्रिकल्चरवाल्यांना उद्यान सहाय्यक बेस्ट पद आहे. याच्यामध्ये जरी फक्त BSc agri, forestry, horticulture म्हटलं तरी ऑल ॲग्रिकॉस इथं ऑल ॲग्रीच्या स्ट्रीम इथं फॉर्म भरा, कारण सर्व डिग्री ॲग्रीचे हे समतुल्य आहेत. हा GR तुमच्याकडे आहे, त्यामुळे सर्वांनी भरा. लिपिकचे पद आहे, वरिष्ठ लिपिक 100% पदोन्नती आहे, त्यामुळे ही पद सोडून द्या. लिपिक आणि उद्यान सहाय्यक पद आपल्यासाठी खूप महत्वाचे आहे. TCS किंवा IBPS मार्फत घेण्यात येईल. GR प्रसिद्ध झालाय, GR सुद्धा प्रसिद्ध झालाय, त्यामुळे भरती येण्याची खूप मोठी चान्सेस आहेत. वरिष्ठ लिपिक ही भरती जिल्हास्तरीय असणार. आता जिल्हास्तरीय म्हणजे काय रे, तर जशी तलाठीची भरती झाली, जशी पोलीस भरतीची भरती झाली, त्याप्रमाणे ही भरती होणार आहे. जिल्हास्तरीय म्हणजे जशी तलाठीची भरती झाली, जशी पोलीस भरतीची भरती झाली, त्याप्रमाणे ही भरती होणार आहे. चला, क्लर्क नाही, वरिष्ठ लिपिक पदोन्नती नाही, क्लर्क नाहीत. ठीक आहे. आता नगर परिषद मी दुसरी भरती बोलतोय. हे पद तुमचे काही गट क चे असतील, काही गट ब चे असतील, गट ब व गट क चे. परंतु ही भरती कुठली आहे, तर ही भरती आहे राज्यस्तरीय. ही भरती आहे राज्यस्तरीय, ही राज्यस्तरीय भरती आहे, ही आहे MPSC घेणार आहे. तर आता ही भरती कधी येऊ शकते, तर ही भरती मार्च नंतर येण्याची शक्यता आहे. मार्चच्या आधी ज्या भरत्या येतील त्या TCS आणि IBPS घेतील, आणि ज्या भरत्या MPSC कडे जातात त्या मार्च नंतर येण्याची खूप दाट शक्यता आहे, ती MPSC कडे जाणार आहे राज्यस्तरीय. आता पद कुठलं आहे, तर कर निर्धारण व प्रशासकीय सेवा 723 पद, लेखा व लेखापरीक्षण 196, अभियांत्रिकी सेवा स्थापत्य विद्युत संगणक पाणीपुरवठा 600 प्लस, स्वच्छ 302, अग्निशमन 409. ह्या जाहिराती MPSC मार्फत होणार आहे, म्हणजे मार्चच्या नंतर जाऊ शकते. नगर परिषद जाहिरातचा GR आला म्हणजे डायरेक्ट सर्व पदं येतील का, तर नाही, जिल्हास्तरीय पदं येतील जे तुमचे TCS आणि IBPS घेणार आहे. ठीक आहे, चला पुढे जातो.
पुढे किती पदं येऊ शकतात? तर बघा, गट क चे 2151 पदं आहेत, गट ड चे 987, हे पदं जातात तुमचे 3100 प्लस सरळ सेवा नगर परिषद. आता मी दुसऱ्या भरतीबद्दल बोलतोय, ती भरती आहे आरोग्य. तर आरोग्याच्या भरतीबद्दल बोलणारा सुद्धा मार्केटमध्ये कोणी नाहीये. तर मी जे बोलत असतो किंवा Manish Mankar चॅनल जे तुम्हाला देते हे ऑथेंटिक माहिती देते आणि ते परिपत्रकावरून बोलणारी माहिती देते. तर बघा, आरोग्याचं तुमच्यासमोर एक परिपत्रक आता तुम्हाला दिसेल. ते परिपत्रक असं आहे, महाराष्ट्र शासन आरोग्य सेवा संचालनालय पुणे. याच्यामध्ये काय म्हटलंय मित्रांनो, तर वेटिंग लिस्ट होती म्हणजे तुमच्या नोव्हेंबर महिन्यापर्यंत 25च्या, आता ती झाली 16/2/2025, म्हणजे 16 फेब्रुवारी 20 पर्यंत तुमची वेटिंग आहे. म्हणजे जाहिरात याच्यानंतरच, म्हणजे तुम्ही डायरेक्ट जाहिरात येईल का मग या 14 दिवसामध्ये येऊ पण शकते, नाही येऊ शकत. म्हणजे मार्च महिना पकडून घ्या, मार्च महिन्यापर्यंत तुमचे arogyasevak यायला पाहिजे. ओके, मार्च महिन्यापर्यंत तुमची आरोग्य सेवकची जाहिरात यायला पाहिजे असं मला तरी वाटते. ठीक आहे, ठीक आहे. अजून कुणाला काही अडचण आहे का? <clears throat> नवीन काही अपडेट देतो, नवीन काही, हे मी तुम्हाला विथ प्रूफ देऊन राहिलो, नवीन सुद्धा अपडेट आहे. आता बोलतोय मी krushisevak, आता बोलतोय krushisevak. आता हे पत्र आलं म्हणजे कृषी सेवकची जाहिरात आली का रे? हे पत्र आलं म्हणजे कृषी सेवकची जाहिरात आली का, हे मला तुम्ही सांगा. हे पत्र आलं म्हणजे ही जाहिरात कृषी सेवकची आली का? तर नाही मित्रांनो, हे पत्र आलं म्हणजे कृषी सेवकची जाहिरात तुमची अजिबात आलेली नाही. ठीक आहे, कारण बघा याच्यामध्ये काय म्हटलंय, महाराष्ट्र शासन कृषी व पदोन्नती विभाग, 5वा मजला, मंत्रालय विस्तार, राजगुरू चौक वगैरे मुंबई. आता हे याच्यामध्ये काय म्हटलं, गट क saralseva bharti संदर्भात कार्यवाही महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत करण्याची प्रस्तावित आहे किंवा असून या संदर्भात सामान्य प्रशासन विभागाकडे पाठपुरावा सुरू आहे. तसेच गट ड saralseva bharti संदर्भात वित्त विभागाचे निर्बंध आहेत. आता याच्यामध्ये यांनी krushisevak हा शब्द म्हटलेला नाही. आता गट क मध्ये काय येते, तर गट क मध्ये लिपिक सुद्धा येते ना, गट क मध्ये लिपिक सुद्धा येते. मग हे लिपिक संवर्गातील सर्व पदं MPSC कडे जात आहे, लिपिक टंकलेखक संवर्गामध्ये, मग त्याबद्दल सुद्धा असू शकते. आपण लगेच म्हटलं की कृषी सेवक बद्दल आहे. आता हे गट क आहे म्हणजे दोघांबद्दल आहे, krushisevak आणि लिपिक दोघांबद्दल आहे, कारण दोन्हीही भरती ह्या MPSC कडे जाण्याच्या प्रस्तावित आहे. आता तुम्ही म्हणाल की सर मग krushisevak MPSC कडे जाते, मग याचा सिलेबस, याचा पेपर पॅटर्न, प्रिलिम्स होईल का मेन्स होईल का इंटरव्ह्यू होईल का तिन्ही होतील का एकच होतील, ह्या सर्व गोष्टीबद्दल विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका आहेत.
शंका आहेत आणि असायलाच पाहिजे. बघा, मी तुम्हाला आज पुन्हा एकदा सांगतो, मार्केटमध्ये अशी मुलं आहेत किंवा असे चॅनल आहेत टेलिग्रामचे की ते सांगतात की आम्ही 2025च्या जानेवारी महिन्यातच सांगितलं होतं की krushisevak ही भरती MPSCकडे जाईल. त्यांना आपण काय म्हणू शकतो आपल्या आजच्या भाषेमध्ये, बुवाबाजी किंवा भविष्यवाणी करणारे बाबा असे आहेत ना मार्केटमध्ये. पण मला एक गोष्ट सांगा, जर तुम्ही 2025मध्ये सांगत होते की krushisevak MPSCकडे जाणार आहे, मग मला हे म्हणायचं की तुम्ही आत्ताच त्या MPSCकडे गेलेली एक्झाम krushisevak, त्याचा सिलेबस सांगा, त्याचा पेपर पॅटर्न सांगा. ह्या गोष्टी का सांगत नाहीत? ह्या गोष्टी, अरे एखादा तीर मारला तो लागणारच आहे ना. परंतु ॲग्रिकल्चरच्या मुलांसाठी मार्केटमध्ये जर पाठपुरावा कोणी करणार असेल तर तुम्हालाही माहिती आहे, 2022-23 पासून Manish Mankar YouTube channel आणि फक्त आणि फक्त संतोष लहाने सर, आम्ही दोघंही एकत्र आलो, दोघंही कोलॅब झालो. त्यांनी आम्ही दोघांनी म्हणून ऑफिसर्स विजन, आम्ही दोघांनी म्हणून ऑफिसर्स विजन नावाचं प्लॅटफॉर्म तयार केला आणि त्या माध्यमातून पाठपुरावा करतो. आजही तुम्ही जा शासनाकडे, ऑफिसर्स विजन नावाचे डॉक्युमेंट पडलेले आहेत, कारण पाठपुरावा करणारे आम्ही आहे, आम्ही बुवाबाजी करणारे माणसं नाही आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा, जोपर्यंत MPSC परिपत्रक काढणार नाही तोपर्यंत समजणार नाही की अभ्यासक्रम काय, प्रिलिम्स होईल, मेन्स होईल का काय होईल, जोपर्यंत MPSC परिपत्रक काढणार नाही. त्यामुळे कोणावरही विश्वास ठेवू नका, माझ्यावरही विश्वास ठेवू नका. मी जरी सांगितलं की प्रिलिम्स होईल, गट क मध्ये मर्ज करतील, माझ्यावरही विश्वास ठेवा. जोपर्यंत MPSC कडून ऑथेंटिक परिपत्रक येणार नाही तोपर्यंत krushisevak बद्दल बोलता येणार नाही. फक्त एवढंच सांगू शकतो की MPSC घेणार आहे. आणि दुसरी गोष्ट ही सांगू शकतो की बुकलिस्ट कुठली लागू शकते. बुकलिस्ट मी तुम्हाला शेवटी सांगतो, krushisevak बद्दल बुकलिस्ट सांगतो. <coughs> बघा, जर तुम्हाला krushisevak एक्झाम क्रॅक करायची असेल आणि ही जर MPSC कडे गेली तर तुम्हाला यासाठी मी बुकलिस्ट सांगतो. पहिली गोष्ट, तुम्ही आता MPSC कडे जर चालली krushisevak तर ऑब्वियस आहे तुम्ही MPSC paper पाडता यायला पाहिजे. बघा, जेव्हा ॲग्री MPSC होती, जेव्हा ॲग्री MPSC होती तर त्याचे PYQ करा ना तुम्ही, त्याचे PYQ करा. त्या PYQ तुम्हाला समजेल की पुस्तक कुठलं वापरायचं. तर तुम्ही हरिहर गायके सरचं पुस्तक वापरू शकता, हरिहर गायके सरचं पुस्तक वापरू शकता. त्यानंतर जर तुम्ही इंग्लिशमधून करताय तर व्हॉल्यूम 1 अँड व्हॉल्यूम 2 करू शकता अरुण कात्यायन सरांचं. त्यानंतर चौथं नारायण नागरे सरांचं इसेन्शियल करू शकता. पाचवं तुम्ही नेमराज सुंधा करू शकता. मग सर तुम्ही ॲग्रीबद्दलच का बोलताय, तुम्ही ॲग्रीबद्दलच का बोलताय, नॉन टेक्निकल का बोलत नाही? तुम्हाला माहिती आहे याच्या आधी पॅटर्न होता, 200 मार्काची आपली krushisevak होती, 120ला तुमचं कृषी होतं आणि 80 मार्काला तुमचं नॉन टेक होतं. असाच पॅटर्न राहील का हे कोणीच सांगू शकत नाही. MPSC जेव्हा परिपत्रक काढेल तेव्हा समजेल. मग तोपर्यंत तुम्हाला लक्षात घ्या की पॅटर्न ए आणि पॅटर्न बी. पॅटर्न ए मध्ये तुम्हाला ॲग्रिकल्चर करावंच लागेल, पॅटर्न ए मध्ये तुम्हाला ॲग्रिकल्चर करावंच लागेल, पॅटर्न बी मध्ये तुम्हाला नॉन टेक्निकल करावंच लागेल. मग एक काम करा ना, MPSC कडे जाते हे तुम्हाला 100% माहीत पडलंय. नॉन टेक्निकलचे जेवढे विषय असतील गट क चे तेवढ्या प्रश्नपत्रिका काढा, त्याला रिवाईज करणं चालू करा, त्यानुसार अभ्यास करा. ॲग्रिकल्चरचा अभ्यास तुम्हाला आधीच सांगितलं, ॲग्री MPSC जेव्हा होत होती तेव्हा त्याच्यामध्ये ॲग्रिकल्चर हा सेक्शन होता, त्याची PYQ करा, संपला विषय. कशाला कोणाच्या मागे लागता बुवाबाजी करणाऱ्यांच्या? आम्ही सांगितलं होतं MPSC कडे जाईल, आधीच सांगितलं तर मग आता सांगा ना सिलेबस, मग आता सांगा ना अभ्यासक्रम. हे कोणीही सांगू शकत नाही. जोपर्यंत MPSCचं परिपत्रक येणार नाही तोपर्यंत तुम्ही कोणाला विचारू सुद्धा नका. डायरेक्ट फॉलो करा MPSCला. कशाला कोणाला फॉलो करता, मला हे म्हणायचं. आणि संतोष लहाने सर आम्ही आहेच ना तुमच्यासाठी. आता पुन्हा एक विषय तुमच्यासमोर आहे की बाबा 484 जागा ह्या ॲग्री MPSCच्या आहेत, हे सर्वांना माहिती आहे. मग पाठपुरावा करणारा कोण आहे? कोणी आहे का पाठपुरावा? आलाय का यावेळेस राज्यसेवेला 2025-26ला? नाही आल्यात ना, 0 जागा आहे. ह्या पुन्हा एकदा तुमच्याकडे हाच ऑप्शन असणार आहे, तो म्हणजे ऑफिसर्स विजन. आणि या ऑफिसर्स विजनचे दोन माणसं, ते म्हणजे एक नंबर एक संतोष लहाने आणि दुसरं म्हणजे आपले मी स्वतः Manish Mankar. ह्या दोघांनाच पाठपुरावा हा करावा लागणार आहे. ठीक आहे, त्याच्याशिवाय तुम्ही काहीही करू शकत नाही. ठीक आहे, त्यामुळे फेब्रुवारी मार्च जबरदस्त अशा जाहिराती येतील. फेब्रुवारी मार्चपर्यंत जबरदस्त अशा जाहिराती येतील. फक्त तुम्ही तयार आहात का मला सांगा. फेब्रुवारी मार्चपर्यंत जबरदस्त जाहिराती येतील. पण एक लक्षात घ्या, आधी ज्या जाहिराती TCS आणि IBPS कडे आहेत त्या जाहिराती आधी येतील आणि त्याच्यानंतर ज्या जाहिराती MPSC कडे गेलेल्या आहेत त्यानंतर येतील. ठीक आहे, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. जर तुम्हाला आमच्या गोष्टी पटल्या असतील, आम्ही विथ प्रूफ बोलतो, तर नक्कीच आपलं Manish Mankar नावाचं टेलिग्राम चॅनल आहे. जबरदस्त असे 33,000 34,000 मुलं त्याच्यामध्ये ॲड आहे. का ॲड आहे? कारण विश्वास आहे. त्या सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला टेलिग्राममध्ये देतो. या टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करा. काही अडचणी असतील तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे, चला तर थांबायला काही हरकत नाही. मला असं वाटते इथं थांबायला पाहिजे, कारण बऱ्याचशा गोष्टी आज मी तुम्हाला क्लिअर केलेल्या आहेत. बाकी तुमच्या कमेंट असतील त्या कमेंट करून ठेवा. पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या कमेंट घेईल, तुमच्या प्रश्नांची उत्तरं देईल, नक्कीच देईल. ठीक आहे, चला.
झेडपीबद्दल सांगतो. झेडपीबद्दल अजून काहीच नाही. आचारसंहिता लागणार आहे झेडपीच्या निवडणुकीची, त्याच्यामुळे झेडपीच्या ॲडबद्दल अजूनही काही अपडेट नाही. झेडपीचं जर काही आलं, फक्त एवढंच आहे, झेडपीचे सेवा प्रवेश नियम तयार झालेले आहेत. झेडपीची जाहिरात जर आली तर नक्कीच तुम्हाला तिथं कळवण्यात येईल. ठीक आहे, चला थांबायला काही हरकत नाही. टेलिग्राम चॅनल जॉईन करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम. थांबूयात.